हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय कांदा आणि टोमॅटोचा मस्त असा मसाला पराठा. खूप खुसखुशीत होतो, खूप टेस्टी लागतो. बनवायला तर खूप सोपा आहे. अगदी 15 मिनिटामध्ये पूर्ण फॅमिलीसाठी पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. या पराठ्यांची चव चटपटीत अशी लागते, खूप मस्त टेस्टी झणझणीत असा पराठा नक्की ट्राय करून बघा. आजची ही माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते. तर आता इथं एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. हे तेल छान गरम होऊ द्यायचं. तुम्ही तेलाऐवजी तूप देखील वापरू शकता. आता हे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घेतले. जिरे थोडेसे फुलू द्यायचे आणि त्यानंतर यामध्ये काही कढीपत्त्याची पानं मी हातानेच तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक कट करून देखील घालू शकता किंवा अखंड देखील घालू शकता. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या. आता या तेलावर कांदा आणि मिरच्या थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडासा कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. तर आता बघा कांदा थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये 3 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. हे टोमॅटो देखील या कांद्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. तर आता टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण यामध्ये मीठ घालूया. तर मी इथं फक्त या भाज्यांपुरतं मीठ वापरते. तर गरजेपुरतं मीठ घातलं, पुन्हा 1-2 मिनटं व्यवस्थित मिक्स करूया. आणि आता यामध्ये आलं आणि लसूण घालते. तर 1 इंच आलं आणि लसणाच्या काही पाकळ्या मी कुटून घेतलेल्या आहेत जाडसर आणि ते मी यामध्ये घालून घेतलं. व्यवस्थित मिक्स करूया आणि हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती 2 मिनिटासाठी झाकण लावून हे असंच सोडून देऊया. त्यामुळे आपला टोमॅटो पटकन सॉफ्ट होईल, पटकन तो शिजला जाईल. तर आता 2 ते 3 मिनिटांनंतर बघूया आपला टोमॅटो एकदम परफेक्ट असा सॉफ्ट झालेला आहे. बघू शकता त्यामधलं पाण्याचं प्रमाण पूर्ण कमी झालेलं आहे आणि हा टोमॅटो लगेच मॅश होतोय. तर याचा अर्थ टोमॅटो परफेक्ट आपला शिजलेला आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण जास्त राहू द्यायचं नाही, तर त्यासाठी पाण्याचं प्रमाण देखील आपल्याला पूर्णपणे कमी करून घ्यावं लागेल. त्यानंतर पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला, भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. हे मसाले देखील या टोमॅटोबरोबर 2 मिनिटं परतून घेऊया.
हे सगळी जिन्नस व्यवस्थित परतून झाली की बघू शकता कोथिंबीर देखील छान अशी यामध्ये मिक्स झाली आणि त्यामुळं त्याचा जो कच्चेपणा असतो तो देखील निघून जातो आणि आपल्याला पराठे बनवायला काही त्रास होणार नाही. तुम्ही यामध्ये एखादी भाजी वापरू शकता, जशी की मेथी किंवा पालक. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. ही आपली भाजी तयार आहे. ही भाजी आता आपल्याला थोडीशी थंड होऊ द्यायची आहे, पण त्या अगोदर यामध्ये एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी घालते मी. हातावर थोडीशी चुरून घालते, त्यामुळे त्यामध्ये ज्या काड्या असतील मोठ्या जाडसर काड्या त्या आपल्याला बाजूला काढता येतील. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता ही भाजी आपल्याला पूर्ण अशी थंड करून घ्यायची आहे. तर त्यासाठी एका परातीमध्ये ही सगळी भाजी मी काढून घेते आणि याच परातीमध्ये आपल्याला पराठ्यासाठीचं जे पीठ आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर एक 3 ते 4 मिनिटं हे असंच सोडून देते, थोडंसं पसरवून घेऊन, आणि त्यानंतर आपण आपली कणिक मळायला घेऊया. तर आता 3 ते 4 मिनिटं हे असंच सोडून दिलेलं होतं, बरंचसं थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ घेते. तर मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जसं गरज वाटेल किंवा जास्त कमी तुम्ही करू शकता. त्यानंतर या भाजीमध्ये ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजीमध्ये पीठ व्यवस्थित मिक्स केल्यामुळं आपल्याला किती पीठ लागेल याचा अंदाज येतो. आता हातानेच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. त्या अगोदर यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. आपण भाजीमध्ये मीठ घातलेलं होतं, पण आता पीठ घातल्यामुळं त्यासाठी आणखी थोडंसं मीठ मी यामध्ये घालून घेतलं. हाताने थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, त्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज देखील येईल. तर पाण्याचा वापर कमी करायचा आहे, फक्त या भाजीमध्ये बसेल इतकं पीठ आपल्याला घेऊन ते मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडा थोडा पाण्याचा शिंतोडा देऊन नेहमी जसे आपले पराठ्यांना किंवा चपातीला वगैरे पीठ मळतो अगदी तशीच कणिक इथं मळून घ्यायची आहे. तर थोडा थोडा पाण्याचा वापर करायचा आणि या प्रकारे ही कणिक मळून घ्यायची. तर थोडीशी सॉफ्ट करून घेते, जशी आपली चपातीला वगैरे असते तशीच अगदी मऊसूत अशी ही कणिक तयार करून घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित मी मळून घेते. जितकी छान तुम्ही कणिक मळून घेता तितकेच आपले पराठे असोत, चपाती असो किंवा पोळ्या असोत परफेक्ट होतात. आता ही कणिक मळून झालेली आहे, याच्यावरती थोडासा तेलाचा हात लावून घेते मी. आणि ही कणिक आता जास्त वेळ ठेवायची गरज नाही, फटाफट पराठे बनवायला घ्यायचे आहेत, कारण यामध्ये आपण टोमॅटो, कांदा, मसाले वापरलेले आहेत. तर या कणकेला पाणी सुटू शकतं आणि आपली ही कणिक सैलसर होऊ शकते. तर लगेच पराठे बनवायला घ्यायचे आहेत आणि त्यासाठीच कणिक मळून घेतानाच चांगली मळून घ्यायची, म्हणजे पराठे बनवायला सोपं जातं.
तर आता त्यामधला एक गोळा काढून घेतला, जसा आपण चपातीसाठी घेतो, आणि नेहमीप्रमाणे मोठी चपाती लाटून घ्यायची. एकदम पातळ नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. मी इथं त्रिकोणी आकारात हे पराठे लाटून घेते. तुम्ही चौकोनी आकारात लाटून घेऊ शकता किंवा अगदी गोल देखील ठेवू शकता. गोल पराठे बनवाल तर टम्म फुगतील हे पराठे, त्रिकोणी बनवाल किंवा चौकोनी बनवाल तर छान अशा लेयर्स सुटतील. तर जसं तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हे पराठे लाटून घेऊ शकता. तर आता नॉर्मल एक पोळी लाटून घेतलेली आहे, त्याच्यावरती अर्धा चमचा तूप घेतलं. हे तूप बोटानीच व्यवस्थित असं पूर्ण पोळीवर पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोरडी पिठी किंवा थोडंसं पीठ पसरायचं आणि पुन्हा या प्रकारे जशी आपण चपातीला घडी करतो तशी त्रिकोणी घडी मी करून घेतली. पुन्हा थोडंसं तेल आणि थोडंसं पीठ लावून घेतलं आणि आता त्याच्यावर पुन्हा थोडंसं कोरडं पीठ घालायचं दोन्ही बाजूला, किंवा डायरेक्ट तुम्ही पिठामध्ये घोळवून घेऊ शकता. आणि या प्रकारे हा पराठा लाटायचा. त्रिकोणी पराठा बनवते वेळी फक्त त्याच्या ज्या कडा असतात, जे कोपरे असतात, त्या कोपऱ्यांना तितकंच लाटायचं अबदार हाताने, म्हणजे पराठ्याचा आकार बदलत नाही, तो त्रिकोणीच राहतो किंवा चौकोनी राहतो. तर त्याच्या ज्या कडा असतात, जे कोपरे असतात त्याच बाजूनी हलकंसं लाटून घ्यायचं. तर बघू शकता छान असा त्रिकोणी आपला पराठा तयार झाला. एकदम पातळ नाही बनवायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा. तर आता तवा देखील छान गरम झालेला आहे. हा पराठा मी शेकायला घेतला आणि नेहमीप्रमाणे जसं आपण चपाती, पराठे किंवा पोळी बनवतो तसंच हे पराठा भाजून घ्यायचा. पण हा पराठा भाजून घेतेवेळी लो ते मीडियम फ्लेमवरतीच भाजायचा, त्यामुळं एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी असा हा आपला पराठा तयार होतो आणि या पराठ्याच्या लेयर्स सगळ्या मोकळ्या होतात आणि त्यामुळं एकदम खुसखुशीत क्रिस्पी असा हा आपला पराठा तयार होतो. तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा, कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि आपले हे पराठे आता खाण्यासाठी तयार आहेत. याबरोबर दही, एखादी चटणी, लोणचं नेहमीप्रमाणे, आणि तसेच खायला देखील हे पराठे गरमागरम खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा. मुलांना टिफिनमध्ये द्या, नाश्त्यासाठी बनवा किंवा जेवणामध्ये बनवा, परफेक्टच होतील. आणि इथं बघा हा गरमागरम पराठा थोडासा चुरून घेतला की त्याच्या लेयर्स कशा मोकळ्या होतात, एकदम खुसखुशीत हलका फुलका असा हा पराठा तयार होतो. प्रत्येक लेयर त्याची मोकळी होते. जसा चुरचूर नान म्हणतात किंवा लच्छा पराठा म्हणतात, अगदी सेम तसाच हा पराठा तयार होतो. चवीला मात्र त्यापेक्षाही बेस्ट लागतो. नक्की ट्राय करून बघा, त्यानंतर कमेंट करून सांगा कसा वाटला ते. आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून नक्की सांगा हा नवीन पराठा तुम्हाला कसा वाटला ते. Thank you.